माझ्या समाजाचा नाही म्हणून एकटा बोललोय एकट्याचा अर्थ असा नाही येऊ गेला इकडं देव गेला तिकडं कोण कशासाठी गेलेला आहे काय गेलेला आहे कोण बाजूला कसा गेलाय मी ते आम्हाला करायला लव ना समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण ज्या सुद्धा ऐकून घ्यायचे असते आणि सोडून घ्यायचे असते एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणार करायचं नसतं मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेले त्यांनाही माहिती मला किती बोलले आपले सुद्धा त्यांनाही माहिती खास वेगळं वेगळं बोलतो आपल्याला समजत तुम्ही सगळे करा की प्रमुख पाहते मी पना कोणाचे सांगतो मी धनगर बांधवांच्या नेत्याला धनगर बांधवला गाव घेतल्या ओबीसी मानणार नाही त्यामुळं कोणाला मी उत्तर देणं शकत नाही कारण विरोधक मानत नाही म्हणून एवढा त्याला मी मात्र सोडत नाही बाकी त्यांना नाही आम्ही काय म्हणायचं काय नाही आणि काय करायचं तुम्ही सगळ्यांना जे करतं दविध बांधवाला करताय मराठी नाही करत आहे मुस्लिमांना कळत धनगर बांधवांना सामान्याला आहे लोक हुशार येत एकत्र हई राहणार लढणार आणि पुढचा होणार जरी कोणाला काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले काय फरक पडतो समाजाचा लढा मोठा आहे द्यायचं सोडूनच चालायचं पुढं द्यायचं सोडूनच चालायचं पुढं झालं आपण तर जातीसाठी पचू माझा किती झाला आहे मी पचिला समाजासाठी संकट पचिले आज लय मोठं संकट भोंगावतंय तरीही पचवलं मी मग थोडेफार जर एकामेकात आपल्याला काही झालं तर जायचं सोडून मोठ्या म्हणान झाला आपण तरी जातीसाठी पाचवायचं म्हणतो मी तुमच्यासाठी नाही म्हणत तुम्ही नाही पचू शकत पण जातीसाठी पचवायचं त्या भूमिकेत राहायचं कारण मीही राहिलो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसीचे सगळे नेते एक झाले मी एकटा बोललोय मराठ्यांचे नेते काय करते याचा अर्थ असा नव्हता की हो गेला आणि त्यो गेला म्हणून इथं करोडो समाज एकीकडून येईल समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो आणि आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकीकडून ते नेत्याला उद्देश होतं मराठ्यांचे एकटा जरी राहिलो तरी घेत नाही मी मी ठासून सांगतो ज्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना असं का घडलं हासून सांगतो तुमचे जसे पाळण्यातल्या पासून माथाऱ्यापासून जागे झालेत तसे पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापर्यंत जागे झालेत मी एकटा बी राहिलो तरी लढणारशीने विचारताय काय ते सगळ्याला पण धमाका होणार धमाका म्हणजे नेमका काय विचार तेरा तारीख आले राहत असं मोराजी देसाई साहेब म्हणले ना संबंध ठेव बोबा का नाही ठेवायला पाहिजे आमच्या मागणीप्रमाणे पाहिजे खोट्या बातम्या पसरायच्या नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे ती घ्यायची त्यावेळेस घेतलेली नाही ती का घेतलेली नाही याला शेपडधन साक्षीदार अवगड करून यायची ती ठरलेली ती घ्यायची उगाच काहीतरी करून समाजाला किंवा मला येड्यात काढायचं काम करायचं नाही तुम्हाला वाटत आम्ही अशी बातम्या पोसरू मग मराठा समाज बाजू दे मराठा समाज सरळ म्हणणारे सरकारनं मला फसवून काम तुम्ही केली खोटी अंमलबजावणी तरी तीन मागण्या आहेतच ना असं काय जरी तुम्ही सगळ्या सोयीची अंमलबजावणी आमच्या दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली नाही त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिल तरी आमच्या तीन मागण्या दहा महिन्यापासून पक्क्यात हैदराबादचं गॅजेट लागू करायचे सातारा संस्थांचा करायचंय पश्चिम महाराष्ट्राचा आहे बॉम्बे गवर्नमेंटचा करायचंय आणि एकोणीसशे सदुसष्ट ला आरक्षण दिलेलं आहे एकशे ऐंशी जातीला त्यावेळेस कुंबीला कुणबी त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकाचे साधी एक वरचा सा जे आर काढायचा शासन निर्णय घ्यायचा फक्त मराठा आणि कुणबी एकेचा या मागण्या आहेतच ना तिच्यात खुशेला तर या तीन आहेतच सुट्टी नाही सरकारला किती एड्यात काढा तुम्ही आम्हाला पहिल्या दिवसापासून येत आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत काही अडचण नाही आम्ही बदललो नाही मागण्या वाढल्या नाही शीएकूट वाढलं नाही काय नाही काय नाही काय नाही जे मध्यस्थी करायला होते त्यांनाही हे गोष्टी माहित आहेत आणि जे नव्हते त्यांनाही माहित आहेत आणि कोणालाच माहित नसलं तर मीडियाच्या बांधाच्या उठल्या पडेल चर्चा झालेली ओपन व्यासपीठावर झालेली मागण्या कोणत्या म्हणजे एक मागण्यावर तुम्ही ठाम था सगळ्या सोयरींचे दिली आता झालं तुमचं ते नसतं समज हा झालं तुमचं मागण्या सात आठ नव्यात त्या साध्या तुम्ही म्हणताना एक झाली सगळ्या सोयीज होती सगळ्या स्वारीच होती ती जरी खोटी केली तुम्ही आम्हाला फसवलं बी तरी मराठा आणि कुणबी एकाचे कायदा सांगतो कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं की पहिल्यापासूनची मागणी तुम्हाला पहिल्यापासूनचे पुरावे सुद्धा मिड्याचे बांधव आत्ताच टाकायला लागले त्या क्लिपा कालच बघितल्यात मी त्यामुळे तसं काहीच नाही एक फसिल तरी आम्ही दुसरी आहे आम्हाला माहीत होतो एखाद नसतो का काय जरी जाणार होता कस सौदा असतो त्याला माहिती आपल्याला वीस हजाराला द्यायचं पण ते कधी वीस हजार सांगत नसतो कारण त्याला माहिती हे कमी होणारच पक्क वीस म्हणलं वीस सौदा होत नसतो ते पक्का माहिती म्हणून तो आधीच सांगत असतो पन्नास हजार तोडी तुडी तुडी ते वीस सापडते आता आम्हाला माहित होतं तुम्ही फसवे सरकार सत्तर वर्षापासून फसवे सरकार म्हणून आम्ही हे सगळंच द्या मराठा पण बी एक हैदराबादच जे आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे समकक्ष पाहिजेत ना सारखाच आहे ते तिकडे शेती करते आम्ही इकडे शेती करतो आम्ही का वाट नाही आणि तिकडे काय समुद्र नाही म्हणजे आम्ही ते पुढे आले तुम्ही किती चॅप्टर येत ना मला माहित होता आम्ही तुम्ही किती गुगल्या टाकून लोकांचा गेम वाजवता किती आंदोलक तुम्ही संपविलेत हे सगळं माहिती आहे मला कसे संपुलेत किती खोटं बोलून संपविलेत एकदा सगळे मंत्री आमदार एक होऊन बोलायला सुरुवात करते ते असच होतं ते ऐकतच नाही आमकच हे असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करताना माग सरकिता आणि तुमचं साधून घेता त्यामुळं आम्ही समाज हुशार आहे तुम्ही मला किती बदनाम करा की ही व्याख्या होती तीच होती आमची ती व्याख्या नाही पाहिल्यापासून सांगतो आम्ही आमची जी व्याख्या आहे तीच तीच व्याख्या आम्हाला पाहिजे तुम्ही जर ती नाही घेतली तशीच अंमलबजावणी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक हे ह्या मागण्या त्या सुद्धा पाहिजे तुम्ही एकाच फशेल का आमचे दुसरे आहेच ना तुम्ही किती चॅप्टर येत आम्हाला माहित आहे तुम्हाला माहित होता मग तुम्ही ह्या हि घेऊन टाकणार आहे हिव टाकणार आहे आम्हाला पक्का माहित होतं शेवटी मराठाच यशस्वी झाला दोन चार मागण्या सगळ ठेवलेल्या आहेत आम्ही त्याच्यासाठी शहरीतल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होत सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठीचं कल्याण होत तुम्ही जर तिच्यात आम्हाला खुशिल तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक असे ही केली तरी मराठ्याचं कल्याण होतंय है, हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट हे तिन्ही लागू केले तरीही मराठ्यांचं कल्याण होतंय आम्ही तिन्ही चारही लागू टाकून ठेवले आम्हाला माहिती तुम्ही एका याच्यात आम्हाला खुशून आहोत मराठा संघ नका डाव टाकू हो हो मराठी संघ डाव टाकणं एवढं सोपं नाही तुम्हाला तुमची चौथी एकच मागणी असो तरी आम्ही तीन चार ठेवल्यासो आम्हाला माहित होतं ही केलं मग आपल्या जो हातचा काय शिल्लक दुसरा आम्ही शेती करणारे मराठी आहेत आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो दोन एकर पोरीत असतो कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टायमाला ते पेरायचं त्याचा डावच आणतो आम्ही बाजरीचं पीक घेतो पहिलं मुगाचं घेतो एक पोरं ठेवतो कारण त्याच्या लांब जेवारी पेरायची असते जेवारी लेही ती एक पीक घेतलं आम्हाला माहिती आहे कोणते कोणते डाव टाकायचे आम्ही शेतकरी शेत मराठे आणि ओरिंद जातवान शेतकरी मराठे सुद्धा आम्हाला माहित होतो तुम्ही आम्हाला फसिनात म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डाव टाकून ठेवले तुम्ही सगळ्या शोयात फसिल तरी मराठा आम्ही गुंबी एक मार्गी पाहिल्यापासून हैदराबादची गॅजेटची सुट्टी नाही तुम्ही असं म्हणू शकत नाही सगळ्या सोयऱ्यांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्यातच तुम्ही तिच्यात फशेल म्हणूनही पण पहिल्यापासून